नमस्कार मित्रांनो, आज आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत की भाऊबीजीचा सण की नुकताच येऊन ठेपलाय आणि प्रत्येक वेळी तुम्ही आम्ही पाहतो की भाऊ बहिणीचं एक सुंदर नातं, एक निरागस नातं, निरामय नातं आणि प्रत्येक वेळी जीवन जगत असताना एक छोटीशी बहीण असते आणि ती आमच्या जीवनामध्ये आम्हाला मोलाचा सल्ला देते आणि खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये की बहिणीचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो. अशा अनेक गोष्टी असतात की ज्या फक्त आम्ही बहिणीपाशी व्यक्त होतो, बहिणीपाशी बोलतो की लहानपणी हट्ट करता करता, एकमेकांना मारता मारता, चिडवता चिडवता की कधी एकमेका मोठे होतात हे लक्षात येत नाही. आणि असाच एक सुंदर भाऊ बहिणींचा प्रसंग की माऊली ज्ञानोबाराय आणि मुक्ताई यांचा सुंदर असा अभंग आहे. आणि या अभंगाच्या माध्यमातून की संत मुक्ताबाई आपल्या लाडक्या दादाला ज्ञानोबारायांना विनंती करतायत की योगी कसा असावा, की ज्यावेळी निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई ही चार भावंड या जगामध्ये होऊन गेली आणि ते जीवन जगत असताना की कुठेतरी संन्याशाची मुलं म्हणून समाजाने हिनवलं गेलं, कुठेतरी त्यांना हीनतेची वागणूक मिळाली, त्यांना पोटभर पाणी प्यायला मिळालं नाही किंवा जेवण कधी पोटभर मिळालं नाही, मागून आणलेली भिक्षा सुद्धा या समाजानं त्यांना कधी सुखानं खाऊन दिली नाही. आणि म्हणून कुठेतरी या समाजाला कंटाळून, या सर्व व्यवस्थेला कंटाळून माऊली ज्ञानोबारायांनी एकदा ताटी लावून घेतली आणि छोट्याशा मुक्ताईने समजावावं आणि ते समजवत असताना जे ताटीचे अभंग लिहिले त्यातील हा एक सुंदर अभंग, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्र झाले क्लेश संती मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हा सुंदर अभंग आणि या अभंगाचं अगदी थोडक्यामध्ये आपण चिंतन पाहणार आहोत की तत्पूर्वी हा अभंग एकदा सुंदर प्रकारे आपण याचं पुन्हा एकदा वर्णन करूया. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी, संथी सुखे फावे पाणी, शब्द शस्त्र झाले क्लेश, संती मानवा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ही छोटीशी मुक्ताई आपल्या बंधूंना, माऊलींना की ताटी उघडा ज्ञानेश्वरा हा अभंग, ही विनंती या ठिकाणी अभंगाच्या माध्यमातून करत आहे. आणि ती मुक्ताई त्या माऊलींना सांगते की दादा, तुम्ही योगी आहात, तुम्ही तपस्वी आहात, तुम्ही ज्ञानी आहात आणि जर तुम्ही तपस्वी आहात, ज्ञानी आहात तर तुमच्या ठिकाणी की अनेको लक्षणं लागू होत आहेत. की योगी म्हणे पावन मनाचा असतो, योगी भगवंताला मिळवण्यासाठी प्रयत्न करणारा असतो, हा मनाचा पावन असतो, शुद्ध असतो. या योग्याच्या मनामध्ये राग, द्वेष असे भाव नसतात. आणि योगी माणसाला जर राक्षसी आसुरी वृत्तीच्या लोकांनी त्रास दिला तर त्याने तिथेच थांबावे, त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे. कारण योगी म्हटलं की मनामध्ये राग नाही, द्वेष नाही, क्लेश नाही, मत्सर नाही. की ज्या ठिकाणी निर्लेप निरपेक्षित भाव आहे, ज्या ठिकाणी प्रेम आहे, नम्रता आहे, सहनशीलता आहे, विशालता आहे, अशा दैवी गुणांनी युक्त हा असा म्हटले योगी आहे. की सामान्य माणसाला जर राक्षसी असुरी वृत्तीच्या लोकांनी जर त्रास दिला तर तो दबून जातो, त्याचे त्यांच्या नीच वृत्तीपुढे काहीच चालत नाही. आणि म्हणून योग्याने, संतांनी राक्षसांचे म्हणणे ऐकून घ्यावे. राक्षसांमध्ये राग, द्वेष, ईर्ष्या, निंदा, नफरत हे अवगुण परिपूर्ण भरलेले असतात. चांगल्या लोकांमध्ये, सज्जनांमध्ये त्यांना घाण दिसते, कारण त्यांच्या डोळ्यात, विचारात घाण असते, त्यांच्या चित्तात घाण असते, त्यांच्या स्वप्नात घाण असते. असुरी वृत्तीच्या लोकांच्या रागद्वेषामुळे या विश्वामध्ये आग भरली आहे. सगळे विश्व त्या आगीमुळे होरपळत आहे, जळत आहे. आणि अशा वेळी या संतांनी सुखाने, आनंदाने पाणी व्हावे. नवे नवे संतांनी जर आग लागत असेल तर ते आग विझवण्याचं कार्य करावे. की जगी संत ऐसे जाना जे देही उदास, गेले आशपास निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, न आवडे जनधन माये बाप. की आपल्याला थोडा राग आला तर आपण गरम होतो. ज्यांच्यामध्ये सगळे षडरिपू भरलेले आहेत ते खरोखरच जळत आहेत, त्यांच्यात आग लागली आहे. एखादा निर्णय आपण रागाच्या भरात घेतला तर पश्चाताप होतो, निर्णय चुकतो. आणि ज्यांच्या डोक्यात पूर्णपणे राग आहे, द्वेष आहे, लोभ, मोह, मद, मत्सर भरलेले आहेत, त्यांचे कोणते निर्णय बरोबर असणार?
सामान्य माणसाला ते कळत नाही. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज योगी आहेत. त्यांच्या मनामध्ये घाण नाही, द्वेष नाही, ईर्ष्या नाही. त्यांनी दुर्जनाची किंवा असुरांची ही स्थिती ओळखावी. दुर्जनाचे डोके चालत नाही. जसं कर्करोग झाल्यानंतर शरीरातल्या पेशी उलट्या काम करतात, शरीराला वाचवण्याऐवजी मारण्याचं काम करतात आणि त्याला खऱ्या अर्थानं कर्करोग म्हटलं आहे. की तसं माणसाने माणसाशी माणसासारखं वागण्याऐवजी दुष्ट व्यवहार करतात, माणसाला त्रास देतात. हा समाजाला झालेला कर्करोग आहे. आणि कर्करोगाला दवाखान्यात नेतात, रोगी अस्वस्थ होतो, असह्य वेदनांनी तळमळतो, ओरडतो. म्हणून घरचे लोक त्याला टाकून देत नाहीत. त्याच्यावर प्रेम असतं, त्याला योग्य तो औषधोपचार देतात, त्याच्यावर ते प्रेम करतात, त्याची काळजी घेतात. आणि म्हणून जर साधा राग जरी आला तरी निर्णय चुकतात. त्यांच्या डोक्यात सर्व षड्रिपू, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर परिपूर्ण भरलेलं असतं आणि म्हणून त्यांचं डोकं खऱ्या अर्थानं चालत नसतं. असं म्हणणं चुकीचं आहे. ते डोकं कर्करोगासारखं उलटं काम करतं. आणि योगी संत कोणाला त्रास देत नाहीत, सर्वांवर प्रेम करतात. हे लोक असुर लोक त्यांची निंदा करतात, त्यांना त्रास देतात. आणि संत योगी लोक हे लोक डॉक्टरची भूमिका बजावतात. आणि म्हणून संत मुक्ताबाई सांगतात, असुरांचे डोके षड्रिपूंनी नुसते गरम नाही झाले तर त्यांच्या डोक्यात आग लागली आहे. सामान्यांना ते कळणार नाही. तुम्ही त्यांच्यासाठी पाणी व्हा, त्यांना पेटलेल्या डोक्यावर पाणी टाका. त्यांचे कटू शब्द तुम्हाला शस्त्र वाटलेत, त्याने तुमच्या हृदयावर वार झालेत. त्यांच्या शब्दांच्या शस्त्राने तुम्हाला वाईट वाटते, तुम्हाला त्यांचा राग येतो, ते कसे चालेल? तुम्ही संत आहात, योगी आहात, तुम्ही त्यांच्यावर रागवू नका, मोठे व्हा, त्यांच्याकडे बघा, त्यांना काय होतंय त्यांचं म्हणणं ऐकून घ्या. ते वाईट बोलतात, तो उपदेश आहे असे माना. आणि संपूर्ण विश्व भगवंताकडे भगवंताने भरलेले आहे, त्यांच्यामध्ये हे तो भगवान परमात्मा आहे. आणि त्या भगवान परमात्म्याला जाणण्याची प्रयत्न करा. ते वाईट बोलल्यावर आपल्याला एवढा त्रास होतो, तर त्यांच्यातल्या भगवंताला किती त्रास होत असेल. त्यांच्यातला भगवंत आपल्याला हाका मारतोय, मला याच्यातून, ह्या नरकातून बाहेर काढ अशी हाक मारतोय. आणि प्रत्येक मनुष्य भगवंत बघा आणि त्या भगवंताला या दुःखातून बाहेर काढा. तुम्ही खऱ्या अर्थाने या सगळ्यांचे डॉक्टर व्हा. आणि या अभंगाच्या माध्यमातून ही छोटीशी मुक्ताई ज्ञानियांचे धुरंधर, योगियांचे रूपनवर महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय की यांना खऱ्या अर्थानं समजवण्याचं कार्य करत आहेत, की या मोठ्या भावाला समजवण्याचा प्रयत्न करत आहात की तुम्ही योगी आहात, तुम्ही पावन मनाचे आहात आणि या जगाचा अपराध योगाने सहन केला पाहिजे. जगाला जर ते ज्ञान प्राप्त करून द्यायचं असेल, जगाला जर अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढायचं असेल तर हे सगळे अपराध तुम्हाला सहन करावे लागतील, कारण तुम्ही संत आहात, तुम्ही ज्ञानी आहात, तुम्ही योगी आहात. आणि म्हणून हा उपदेश खऱ्या अर्थानं ती छोटीशी मुक्ताई ज्ञानोबांना करत आहे. या जगाच्या कल्याणासाठी तुमचं आमचं ते कार्य आहे, ते अर्धवट राहिलेलं कार्य पूर्ण करायचंय. आणि ते जर कार्य पूर्ण करायचं असेल तर दादा तुम्हाला ती ताटी उघडावी लागेल, तुम्हाला अबोला सोडावा लागेल, तुम्हाला राग सोडावा लागेल, मनाची विशालता दाखवावी लागेल. आणि खऱ्या अर्थानं अज्ञानाच्या अंधकारामध्ये की या झोपलेल्या समाजाला ज्ञानाचे दिव्य ज्ञानप्रकाश देऊन त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं प्रकाशमय करावं लागेल. आणि म्हणून ती छोटीशी विनंती करत की त्या ज्ञानेश्वर महाराजांना बाहेर येण्यासाठी प्रेरित करत असणारी छोटीशी मुक्ताबाई आज जगाच्या पाठीवरती खूप मोठा संदेश आज तुम्हा आम्हाला देत आहे की तोच प्रयास करूया, त्या मुक्ताईचा संदेश जीवनामध्ये धारण करूया आणि जीवन सफल करण्याचा प्रयास करूया. रामकृष्ण हरी. धन्यवाद.